आजच्या गावात माझी
कॅमेरामॅन कॅमेरा सेट करताना चेहऱ्यावर एक्सप्रेशन बघू शकता, असं वाटतंय दहा वर्षातून सक्सेसफुल झालेले आहेत.
एक्सप्रेशन. आजच शूट करतायत. काय झाला?
ऍडजस्टमेंट ऍडजस्टमेंट जरा झाली.
आणि आमचे परम मित्र.
हा, ओके ओके घ्या घ्या.
आम्हा दिले जीवन, निसर्गाला आम्ही करतो वंदन.
साऊंड साऊंड.
चांगल्या बोले.
एक five four five six seven second लक्षात ठेव, मग पटकन येईल गाणं.
नेक्स्ट शूट आपला चालला इकडे.
काय बाई जोश आहे रे, तुम्ही काय पावर दिली हे नशीब तुम्ही आलो आवडा कडक.
आपले नेक्स्ट शूट साठी हे आपले मेन दोन.
बंदो की लाइन में लगे हैं सब अंडो पांडू गैंग. हम लोग अभी
जा रहे हैं.
और देख सकते हैं आप इधर कोहरा ही कोहरा.
अरे मैथिल इकडे ब्लॉग शूटिंग चालू आहे. हाय कर यो का यो.
This is the beauty of nature.
अरे इकडे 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 हिरोईन आमच्या.
अरे इकडे पण कोणतरी आहे हो जिवंत. You see this Motu and Patlu.
बस का भेटू दे ना. मतलब मला बाई दारू नाही भेटलंय ग, माझं नशीब फुटलाय ग, मी मिळत नाही माझं लुगडं काय फाटलंय ग.
<laughs> Epic
बेकार ना. मग मग असा ते गाणं घेईन मग मला बायको मिळाली जाडी हो जाडी, तिला नेसाया पूर्ण साडी ग बाई साडी, असा मग गाणं घेईन. पण तुझा बाई सोबत अरे गाणं लॉजिक काय ना बद्दल गाणं वाले
लॉजिक गेला उडत काय रे.
गाणं आहे हा, पण या या आवडला गाणं दादा फुल कडक.
हा
हाय मित्रांनो, इकडे मला काय. हाय मित्रांनो, तर आपलं जे सॉन्ग शूटिंग चालू आहे ते टेक्निकल इश्यूमुळे थांबलेलं आहे. पाठ बघू शकता पूर्ण धुकं पसरलंय. या धुक्यामुळे शूटिंग येत नाही, क्लिअर येत नाही. आणि इकडे या माझ्या पाठी मी दाखवतोय, इकडे बघू शकता ते आपल्या हिरोईन सगळ्या आदिवासी राण्या आहेत या. इकडे सगळ्यांना काय, इकडे यांना काय. आणि आपले आजच्या सॉंगचे आजच्या सॉंगचे हिरो आहेत ना, इकडे बघा. हे हिरो काय, सेल्फी सेल्फी, हे खतरनाक हिरो.
हिरोच्या हालत खराब, ऍक्टिंगच नाही आयुष्य बेकार रे काम झालंय.
आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपले परम मित्र
नर्वस फील होतं ज्यामध्ये माझं.
पनवेलचे.
थेट थेट पनवेल हॉस्टेल वरून आलेत शूटिंग बघण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी.
स्माइल बघू शकता.
हे तिकडे दपला तो तो दपला
त्याला पण घेऊ.
आणि तिकडे तिकडे ते हिरो दाखव, ते हिरो दाखव.
चल चल तू ये.
चला तर आपले जे आदिवासी कलाकार आहेत ना, जे पहिल्या सॉंग मध्ये ज्यांनी धुमाकूळ घातला असे कलाकार तुम्ही बघू शकता इकडे. हे बघा, हे आपले लीड हिरो आणि हे एकदम ऍक्टर खतरनाक वाले.
नमस्कार.
हे बघा सगळी तयारी आहे इकडे. आणि इकडे पण दाखव. अरे चल चल तू दाखव दे.
हा, इकडे बघा, हे बघा, पळतात व्हिडिओ बघून. हे आपल्या आपल्या गाण्यामध्ये खतरनाक असा डान्स करताना दिसतील आणि चांगले कलाकार आहेत.
हे पण कुठं तरी साईडला दिसतील.
चिकन मॅन कोण? अरे चिकन मॅन आणि फेमस असा चिकन मॅन, ज्यांची कमेंट सुद्धा आलेली आहे.
हाय गाय, स्माइल बघू शकता, चेहऱ्यावर चिकनचा लेग पीस दिसतोय.
वरती त्यांचा काय, इकडे जा काय. ओके, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचं गाणं बघायला विसरू नका. लवकरच येत आहे Kash Nirgude या चॅनल वरती. आणि आपले हे कोरिओग्राफर कोरिओग्राफर आपले हे अतिशय फेमस हुशार कोरिओग्राफर यशवंत पारधी, बोला काहीतरी.
हे आमचं दुसरं सॉन्ग आहे, तरी पहिले सॉन्ग बऱ्यापैकी झालं. काही चुका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे दुसरं सॉन्ग थोड्याच वेळात आप- थोड्याच दिवसात अं, आपल्याला Kash Nirgude या चॅनलवर बघायला भेटेल. आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या सॉन्गसाठी आम्ही तसे प्रयत्न करू.
आणि आपलं सॉन्ग शूटिंग का थांबलंय?
धन्यवाद.
शूटिंग काय कशामुळे?
आपलं शूटिंग थोडं नैसर्गिक अं, आपत्तीमुळे त्याच्यामुळे
अडथळा.
बघू शकता, सुंदर असं वातावरण, अं, हे हिमालयासारखं वातावरण झालं.
थांबलेलं आहे.
काश्मीर.
आणि आपले स्टुडिओ मास्टर
ए ओड्रो.
नेक्स्ट सॉन्ग, याचे पुढचे सॉन्ग आपण स्वतः Kash Nirgude आणि आम्ही दोघं प्रयत्न करू की आम्ही रेकॉर्ड करू आणि नवीन पुढे आम्ही हे करू.
रेकॉर्ड करून ते तुम्हाला, हा, हे चांगले डीजे मास्टर आहेत आपले मित्र आणि चांगले स्टुडिओ मास्टर आहेत. म्हणजे ते गाणे लिरिक्स हे सॉरी काय ते बीट्स वगैरे बनवतात, ट्रॅक बनवतात सगळे. ओके, चला तर खतरनाक सॉन्ग बघायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मित्राच्या चॅनलला.
Thank you, thank you, thank you.
Full support पाहिजे.